महाराज, औष्णिक विद्युत केंद्रातल्या राखेचं हा जो इश्यू आहे अध्यक्ष महाराज, हा भयानक आहे. नुसता एका आपल्या औष्णिक भुसावळ येथील औष्णिक विद्युत केंद्रातलाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी या पद्धतीचे औष्णिक केंद्र आहेत त्या त्या ठिकाणी या राखेचा मोठ्या प्रमाणात परिणाम शेतीवर आणि मानवी जीवनावर होताना आपण पाहतो आहे. अध्यक्ष महाराज, अलीकडच्या काळामध्ये आपण राखेपासून विटा बनवायला निघालो, सिमेंटमध्ये वापरायला निघालो, पण तरी सुद्धा या राखेचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यामुळे अनेक आपण पाहतोय की स्थानिकांनी अनेकदा शासनाला तक्रारी केल्यात, लोक तिथल्या प्रशासकीय व्यवस्थेला तक्रारी केल्यात, पण ज्या पद्धतीचं याच्यामध्ये जसं आपण रेती माफिया तयार झालेत तशासारखं आता राखेचे पण माफिया तयार झालेत आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात स्थानिकांना शेतीचं नुकसान आणि जीविताला हानी या पद्धतीची जी परिस्थिती आहे त्यासाठी तुम्ही जे उत्तरात सांगितलेलं आहे की आम्ही जो शेवटचा प्रश्न विचारलेला होता की असल्यास उक्त प्रकरणी चौकशी करून संबंधितावर विरुद्ध कोणती कारवाई केली व करण्यात येत आहे, नसल्यास विलंबाची कारणे काय, आपण सांगितलं की याला प्रश्नच उद्भवत नाही कारवाई करायचा. खरं तर हे सगळं रॅकेट आणि मानवी जीवनाला झालेला धोका आणि शेतीला झालेला धोका यावर सरकारने सविस्तर उत्तर द्यावं हे माझा प्रश्न आहे.